हा राग खूप आहे आणि या रागामध्ये आपल्या भीमसेन जोशींनी संतांचं चांगलं वर्णन केले, संतांच्या माहेराचं वर्णन केले या अभंगामध्ये. माझे माहेर पंढरी, हे माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
माझे माहेर पंढरी, आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
बाप आणि आई, बाप आणि आई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, हे माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
माझे माहेर पंढरी, आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, आ, आ. सर्व संतांचा माहेर आहे पंढरपूर आहे, आपलं सर्वांचं माहेर पंढरपूर आहे. ज्या वेळेला मुलगी माहेरामध्ये जाते बघा किती आई वडिलांना बघितल्यानंतर किती आनंद होतो, तसं आमच्या सर्व संतांना पंढरपुरामध्ये गेल्यावर जगाचा मालक म्हणजे आपले आई वडील असणारे विठ्ठल आणि रुक्मिणी त्यांना बघितलं की एवढा आनंद होतो. आणि पुन्हा आमचे संत महिन्याच्या वारीला जातो, आपण सर्व संत वारीला जातो, तिथं माहेर सोडत असताना सर्व संतांच्या डोळ्यामधून पाणी येतं. अशी प्रत्येक क्षणाला भगवंताची आठवण झाली पाहिजे. आणि आपले आई वडील सोडून ज्याप्रमाणे विठेवर विठ्ठल रुक्मिणी आहेत त्याप्रमाणेच आपले आई वडील आहेत. एका जनार्दनी शरण, एका गणागणी चरण करी माहिराची आठवण, करी माहिराची आठवण. हे माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे पिवरीच्या तीरी, आहे पिवरीच्या तीरी.
माझे माहेर पंढरी, आ माझे माहेर पंढरी आहे बिवरीच्या तीरी, आहे बिवरीच्या तीरी, आहे बिवरीच्या तीरी.
आ.